आता काल आज काल पण काय अजिबात मी मुला मुलावरती बोलत नाही कधी मी नाही बोलत कधी त्यांचं मुला म्हणत पण आपल्यावरती कशी टीका करतात आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय प्रेंकट केलं असत आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केला तर मी काढणारं मंत्री ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले दोन दोन मंत्र्यांना मी काढून टाकले होते आणि म्हणून मी म्हटलं की काळ कशाला म्हणतात की एकदा आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली तेच त्याची निष्पक्षपातीपणे चौकशी कर दोषी असेल तर शिक्षा कर निर्दोष असेल तर पुन्हा आपण तिकडे कोण म्हणते तुम्हाला कोण तुम्हाला आढळले पण आता जे काय चाललेलं आहे एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शाह येऊन गेले त्यांनी काय म्हणतं माहिती ना तुम्हाला दोन हजार एकोणतीस साली भाजपला कुगड्यांची गरज लागणार नाही म्हणजे आता हे मेंढे आणि पवार दोन कुगडे आहेत दोन आहेत आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यां अजित पवार का फेकू शकतात तरी दोन हजार एकोणतीसची तयारी चालले आरोप झाले तरी काढणार नाही पण कुबडीला बदनाम करून ठेवतील कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली कुबड्या फेकून देतील आता बस असतील कोबर पण हे ठीक आहे त्यांचं लागतंय त्यांच्याकडे मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमच्यात आहे का असेल तर मतदारसंघ तुम्हाला सांगतो निवडणूक कशी नाही पण आता तो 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 नगर परिषदा पंचायत महापालिका पालिका व पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील मोदीजीने एक गोष्ट केली होती के आठवली का तुम्हाला नोटबंदी किती लोकांना त्रास झाला होता झाला ना मग पंतप्रधान एकाबंदी करू शकतात तर माझा शेतकरी करू शकतो की नाही जर मंत्री तंत्री मानसी घेऊन तुमच्या गावात आले मत द्या मत द्या मत द्या त्यांना ठणठणीत चालण्याचं ठामपणाने जोपर्यंत तंत्रमुखी नाही तोपर्यंत महायुतीला मतदान नाही

हा असून दुसरा फोटो कोणता नाहीये अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे तुम्ही वापरत वापरताय ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगण्याची मी आवडत आहे ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो तुमच्यासमोर गोडगेट टेकल्याशिवाय राहणार आणि मी तुमच्या घड्यात काय मागायला आलो काही नाही तुम्ही जे दादा म्हणालात ना तुमचा हात माझ्या पाठीवर आहे बस ती जी कविता आहे पार्टीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा मी लढायचं काम करेल तुमचं पाठीवरती हात ठेवून तुमच्या हाताच्या दोघावरती लढायला उभा आहे आणि तुमच्या आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय मिळून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही थोडासा विश्वास देतो